हे हाय मित्रांनो, नमस्कार, सर्वेशनी स्वागत आहे Learn for Growवरती. मी प्रवीण. तर आज आपण शिकत आहे एसक्यूएल लर्निंग सिरीज मराठीचा module number thirty six, S Q L कन्स्ट्रेंटचा part foreign key constraint. ठीक आहे, तर ऑलरेडी आपण शिकलो आहे नल कन्स्ट्रेंट म्हणजे काय, युनिक कन्स्ट्रेंट म्हणजे काय आणि प्रायमरी की कन्स्ट्रेंट काय, आणि पूर्ण त्याची माहिती आपण पूर्ण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये कव्हर केलं आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या पूर्वी सर्वेमध्ये एक रिक्वेस्ट आहे की जर आपण माझे सर्व व्हिडिओ नाही पाहिला असेल एसक्यूएल लर्निंग सिरीजचे, प्लीज जाऊन व्हिजिट करा, वन बाय वन पाहून या, का म्हणजे मी एकदम बेसिकमध्ये कॉन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. ओके, तर आता आपण module number thirty six start करूया. ते आहे primary sorry foreign key constraint. Okay, foreign key constraint काय सांगता, अगोदर प्रॅक्टिकल थेरॉटिकल पाहू, नंतर आपण प्रॅक्टिकल पण लॅबमध्ये जाऊ. ओके, तर पहा, अगोदर कॉन्सेप्ट क्लिअर करून घेऊ, नंतर ना आपण प्रॅक्टिकल गेले की आपल्याला एकदम समजून जाते. काय सांगतं पहा, in Oracle S Q L a foreign key is a column or a set of column in a table that refers to primary key or unique key constraint of another table. म्हणजे काय करतं, foreign key काय असतं, आपण एक कॉलमवरती देऊ शकतो, नाहीतर मल्टिपल कॉलम सेट ऑफ कॉलमवरती देऊ शकतो. ओके, ते कसं देतो, अजून एक टेबलला रेफर करून देऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे टेबल ए टेबल बी आहे म्हणून समजून घ्या. टेबल ए आपलं पेरेंट टेबल, टेबल बी आपलं चाइल्ड टेबल म्हणून समजून घ्या. ठीक आहे, जसं आपण टेबल ए मध्ये foreign key नाहीतर युनिक की कन्स्ट्रेंट दिलो ना, त्यावरती रेफर करून आपण दुसऱ्या टेबलवरती foreign key देऊ शकतो. म्हणजे फॉरेन म्हणजे आपल्याला माहिती आहे, फॉरेनला जायचं कसं म्हणतो, फॉरेन वर्ड कसं असतं, म्हणजे आपलं देश सोडून दुसरीकडे जायचं, म्हणजे तसंच कॉन्सेप्ट आहे. फॉरेन म्हणजे दुसरीकडे जायचं, म्हणजे टेबल एचं रेफरन्स घ्यायचं आणि टेबल बीला foreign key देऊ शकतो. समजलं ना? म्हणजे आपण एकाच टेबलला foreign key आणखी primary की देऊ शकत नाही. जर आपण एका टेबलला primary की दिली ना, म्हणजे त्या रेफर करून दुसऱ्या टेबल आपण foreign कीचा वापर करतो. जसं आपण प्रॅक्टिकली एक्झिक्युशन करताना तुम्हाला एकदम समजून जाईल. ठीक आहे, it establish a link between data into two tables and ensure referential integrity. म्हणजे हे काय करतं, लिंक करतं. म्हणजे एक मास्टर डाटा असतो म्हणून समजून घ्या. म्हणा हे हे डाटा एक मास्टर शीट आहे, ती आपण त्याला प्रायमरी की दिलो, त्याचे सब टेबल आहे. ठीक आहे, असं आहे की आपल्याला ह्या टेबलमध्ये असलेलाच डेटा ह्याला राहावं म्हणून आपल्याकडं रिक्वायरमेंट असते. म्हणजे टेबल बीमध्ये टेबल ए मास्टर शीट आहे. ठीक आहे, एक मास्टर कॉपी, टेबल बी आपण क्रिएट करत आहे. आता आपण बनवा वेळी आपल्याला आपल्याकडून काय चुकी होऊ नये, त्यावेळेस आपण ह्याला foreign key घालायची, कसं रेफर करायची टेबल ए मधून, म्हणजे त्यामध्ये कुठला कुठला डेटा आहे ती व्हॅलिडेट करूनच असलं तर इन्सर्ट कर बाबा म्हणून सांगायचं. तसंच करतं foreign key, बरोबर. आणि काय सांगता येतं पाहतं, when you create a foreign key constraint it means that the values in the foreign key columns must must match the value in the reference primary key columns in another table. जसं मी सांगितलं की आता म्हणजे जे बी व्हॅल्यू primary की म्हणजे प्राय टेबल एमध्ये असती त्याला रेफर करूनच टेबल बीमध्ये इन्सर्ट करायला अलाव करतं.
म्हणजे जे बी टेबल एमध्ये डेटा आहे ना व्हॅलिडेट करतं, म्हणजे एक कॉलम आहे टेबल एमध्ये एक कॉलम आहे, त्याला आपण प्रायमरी की दिलेला असतो. म्हणजे प्रायमरी की आपल्याला कसं माहीत आहे, युनिक राहो व्हॅल्यू आणि खाली जागा राहो, not null राहो, बरोबर. त्यालाच आपण त्या प्रायमरी कीला रेफरन्स करून प्रायमरी की आपण foreign key दुसऱ्या कॉलमवरती देतो. ठीक आहे. तर आता तुम्हाला दाखवतो टेबल आहे, टेबल ए म्हणजे आपलं पेरेंट टेबल आहे, टेबल बी आपलं चाइल्ड टेबल आहे. ठीक आहे. हे पेरेंट टेबल आपण ह्याला प्राय पेरेंट I डीला आपण प्रायमरी की असाइन केली. ठीक आहे. ही केलेली असाइन रेफरन्स घेऊन आपण ह्यावरती चाइल्ड I D आहे ना ह्याला आपण foreign key असाइन करू शकतो. म्हणजे जे ह्याच्यामध्ये डेटा असतो ना तेच डेटा ह्याच्यामध्ये इन्सर्ट होतं. ही पहिली गोष्ट. <clears throat> Okay. आणि दुसरी गोष्ट, हे आपलं स्टँडर्ड टेबल आहे. जर आपण हे आपले ह्याचे रेफरन्स केलं म्हणून समजून घ्या. आता ह्याला आपण एक रेफर करून इथं आपण foreign key दिलो चाइल्ड टेबलला, तेव्हा आपण ह्या टेबलमधला डेटा कुठला आपण डिलीट करू शकत नाही, म्हणजे दुसरा करू शकतो. फक्त आपण जिथं आपण रेफरन्स घेतलेला असतो कॉलम, त्या कॉलमचा डेटा डिलीट करू शकत नाही. का म्हणजे ह्यामध्ये आपण रेफरन्स घेतलेला असतोय, समजलं. म्हणजे हे फॉरेन आहे, ह्याच्यामध्ये डिलीट करूनच नंतर आपण हे डिलीट करू शकतो. आता आपलं ही रेफरन्स पेरेंट टेबल एक घेतलं, हे आपलं स्टँडर्ड टेबल आहे, ही पेरेंट टेबल. ओके. तर ही चाइल्ड टेबल आहे दुसरं. ठीक आहे. आपण काय केलं, पेरेंट I D आहे ना, ह्याला आपण प्रायमरी की असाइन केली. ओके. ह्याला प्रायमरी असाइन केले, ह्याचं रेफरन्स चाइल्ड I डीला घेतला, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठला कुठला डेटा आहे ना बाबा, तीच मला व्हॅलिडेट करून ह्या चाइल्डमध्ये इन्सर्ट कर म्हणून त्याला आपण सांगितलं. ओके. ही झाली पहिली गोष्ट. म्हणजे ही काय करतं, foreign key केलं की इन्सर्ट करायच्या वेळी काय बघतं, ह्याच्यामध्ये डेटा आहे का नाही बघून ह्याच्यामध्ये डेटा इन्सर्ट कर, ही फर्स्ट गोष्ट. ठीक आहे. इन केस आपल्याला डेटा डिलीट करायचा आहे, आता ह्याचा डेटा डिलीट केला तर डायरेक्ट होतो चाइल्ड टेबलचा. आपण डायरेक्ट पेरेंट टेबलचा डेटा डिलीट करायला गेलो, ह्याच्यामधला डिलीट केला नाही रेफरन्स डेटा, म्हणजे आता for example I child I D number दोन ह्याच्यामध्ये सेव्हच आहे, पण आपल्याला पेरेंट टेबलमधले चाइल्ड I D to आपल्याला डिलीट करायचे, तर हे डिलीट होत नाही. काय सांगतात foreign कीज कसं असतं, पहिलं जसं बी आपण रेफरन्स टेबल घेतलेला असतो ना त्याच्यामधला डेटा डिलीट केलं तरच नंतर ना हे डिलीट होत असतं, तर तसं होत नसतं. ओके. हे आहे बेसिक कॉन्सेप्ट. फक्त काय करतं सिम्पल समजून घ्या की आपल्याकडे दोन टेबल आहेत. ठीक आहे. आपण जे प्रायमरी की असाइन केलेला एक कॉलम असतो ना, म्हणजे ते मास्टर टेबल म्हणून समजून घ्या. ओके. मग त्याच्यामध्ये डेटा असलेला व्हॅलिडेट करून चाइल्डमध्ये इन्सर्ट करायला त्याला आपण foreign key म्हणतो, समजलं ना. म्हणजे आपण चाइल्ड टेबलमध्ये foreign key असाइन केले काय करतं, ही रेफर करतं दुसऱ्या टेबलचा डेटा, जसं आपण त्याला रेफरन्सला ती कॉलम घेतलेला असतो आणि त्यात म्हणतं बघतं समजा डेटा आहे का ना, वन टू थ्री आहे का नाही म्हणते. हां, आपण इथं काय आता चाइल्ड टेबलमध्ये काय इन्सर्ट करायला जातो ना, त्याच्यामध्ये आहे का बघतं, हो आहे का तर इन्सर्ट कर, नाही तर नको म्हणतं, एरर देत. ओके, इथलं फक्त इतकंच सिम्पल कॉन्सेप्ट. तर आपण प्रॅक्टिकली पण जाऊ. ओके, पहा ह्याचं foreign key constraintचं सिंटॅक्स. ठीक आहे, तुम्हाला इतकं मोठं दिसतं ते बरोबर, पण लई सिम्पल आहे. जसं आपण प्रायमरी कीला गेलो होतो ना सेमच आहे, फक्त थोडे चेंज झाले. ओके, काय लिहिलं, क्रिएट टेबल, चाइल्ड टेबल म्हणून क्रिएट करायचं. ओके, क्रिएट टेबल, इथं काय कॉलम नेम लिहायचा, डेटा टाईप लिहायचा, not null, हे आपलं बेसिक माहिती आहे. कॉलम आपण एन टाईपपर्यंत पर्यंत पण लिहू शकतो. कन्स्ट्रेंट लिहायचं, इथं constraint foreign key constraint name द्यायचं, काय कन्स्ट्रेंटचं नाव देतो ते द्यायचं. इथं जसं आपण प्रायमरी की देत होतो ना, इथं आपण foreign key द्यायचं फक्त. ठीक आहे, आणि इथं काय चाइल्डचं कॉलम कुठल्या कॉलमला द्यायचं आहे ते सांगायचं. इथं बघा हे ॲड झालेलं फक्त reference, references parents table, parents टेबलमधून references घ्यायचं. मग त्या पेरेंट टेबलमधला कुठल्या primary key आपण असाइन केलेला असतो, कुठलं रेफर करायचं ना त्याला आपण फॉरेन कीला देऊ शकतो. ठीक आहे, तर आपण लॅबमध्ये जाऊ आता प्रॅक्टिकली एसक्यूएल डेव्हलपरमध्ये, तर आपल्याला समजून जाईल. पहिलं आपल्याला काय करावं लागेल, एक पेरेंट टेबल क्रिएट करावं लागेल. अगोदर पेरेंट टेबल आहे का बघू. पेरेंट आपण select star from parent table, table नाही तर आपण अगोदर टेबल क्रिएट करू. टेबल क्रिएट कसं करायचं पेरेंट टेबलचं माहिती आहे तुम्हाला? क्रिएट टेबल पेरेंट, बरोबर. डेटा टाईप कुठला द्यायचा, पेरेंट पेरेंट I D देऊ. ओके, नाहीतर I D number देऊ, parent I D, parent I D हे कुठलं राहतं, नंबर डेटा टाईप राहतं. ठीक आहे, आणखीन हे नंबर डेटा टाईप पॅरामीटर ब्रॅकेटमध्ये यायचं. ठीक आहे, पेरेंट दिलं, नंबर झालं, त्याला not null देऊ, प्रायमरी की देऊ. ठीक आहे, आपल्याला प्रायमरी कीमध्ये दोन्ही पण येतं, बरोबर. आपल्याला प्रायमरी की द्यायचा एक प्रायमरी की म्हणून देऊ. ओके, तर हे करा, दुसरं देऊ पेरेंट नेम देऊ, पेरेंट नाव देऊ. ओके, हे काय वेअर कॅर, थोडा लेंदी व्हिडिओ होतो. Okay, varchar two of twenty देऊ. ओके, हे ब्रॅकेट कंप्लीट करू. ठीक आहे, हे झालं, हे क्रिएट करू. आता काय झालं, पेरेंट टेबल क्रिएट झालं, बरोबर. Select star from parent, okay, parent right, याला रन करू. ओके, तर डे डेटा इन्सर्ट झाला नाही, आपण डेटा इन्सर्ट करू. Insert into parent, insert into parent, okay, insert into parent, value द्यायचं, काय द्यायचं पहिली वन देऊ, दुसरं नाव देऊ रवी म्हणून नाव देऊ. ओके, काय पण आपण देऊ शकता आपल्यानुसार. ओके, तर हे व्हॅल्यू एक इन्सर्ट केलं, एक व्हॅल्यू इन्सर्ट करू, म्हणजे वन रो इन्सर्ट झालं, बरोबर. तसंच अजून एक रो इन्सर्ट करू, दोन देऊ. ठीक आहे, हे काय देऊ आपण सीमा म्हणून देऊ. ओके, हे झालं आपलं दोन डेटा. काय सांगतो, Seema insert into parent values unknown ना, insert into parent values two. ठीक आहे, टू टू रो इन्सर्ट झालं. ठीक आहे, पहा इथं दोन रवी आणि प्रवीण म्हणून दोन मी डेटा इन्सर्ट केलं. हे आपलं पेरेंट टेबल झालं, म्हणजे आपल्याला एक रेफरन्स टेबल पाहिजे होतं ना, एक पेरेंट टेबल क्रिएट केलं, बरोबर. तर आपण आता मेन कॉन्सेप्टला येऊ, हे टेबल कसं क्रिएट करायचं आपण पाहू. ठीक आहे, आपलं चाइल्ड टेबल जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहायचं. ठीक आहे, तुम्हाला इथं दाखवतो. ठीक आहे, बघा आपलं कॉन्सेप्ट कसं आहे तसं लिहायचं. क्रिएट टेबल लिहिलं, चाइल्ड म्हणून लिहिलं, child. Okay, child, okay, पाहण्यात द्या ब्रॅकेट, चाइल्ड I D म्हणून देऊ, चाइल्ड I D हे नंबर डेटा टाईप राहतं.
ओके, जसं आहे ना सिंटॅक्स तसंच लिहायचं. ठीक आहे, काय चेंजेस करायचं नाही. ठीक आहे, नंबर याला काय द्यायचं? Not null. Okay, bracket झाला. नंतर काय करायचं? अजून सेकंड नंबर देऊ, कुठलं? चाइल्ड नेम. चाइल्ड नेम दिलं. ओके, चाइल्ड नेम दिलं. इथं काय द्यायचं? We where char data type कुठलं? Varchar type of twenty म्हणून. ओके, नंतर काय करायचं? कॉमा द्या. काय लिहिले आपण? कन्स्ट्रेंट म्हणून लिहायचं. कन्स्ट्रेंट, कन्स्ट्रेंट जसं आहे ना तसं लिहायचं. foreign key कन्स्ट्रेंटचं नाव देऊ आपण काहीतरी एक, एफ के नाव काय देऊ? एफ के I D म्हणून देऊ. F K I D. Okay, foreign key I D म्हणून देऊ. एक कन्स्ट्रेंटचं नाव काय पण देऊ आपण शकतो आपल्या अनुसार. ठीक आहे, आता काय द्यायचं? आत्ता द्यायचं foreign key म्हणून. Foreign R E I G N foreign key. Okay, foreign key दिलं. ब्रॅकेटमध्ये कुठल्या टेबलला द्यायचं आहे, कुठल्या ह्याला द्यायचं आहे? कॉलमला. चाइल्ड कॉलमचं कुठलं कॉलम आहे? चाइल्ड I डीला द्यायचं आहे आपण, बरोबर? चाइल्ड I डीला. ओके, ब्रॅकेट कंप्लीट करायचं. ठीक आहे, नंतर ना काय करायचं? Reference. Okay, references parent table. Parent table कुठला आहे? पेरेंट, बरोबर. ब्रॅकेट घातलं. ह्याच्यामधलं कुठलं? पेरेंट I D. पहिलं पेरेंट I D म्हणजे त्याला आपण प्रायमरी की असाइन केलं, तेच रेफरन्स आपण घ्यायला लागतं. ओके, ब्रॅकेट कंप्लीट केलं, समीकरण द्या. ठीक आहे, तर आपण पाहू आता रन होतं का नाही. सिलेक्ट करा. मिसिंग राईट पॅरेंथेसिस म्हणाले, म्हणजे आपण काय केलं इथं पॅरेंथेसिस कंप्लीट केलं नाही, त्यामुळं इथलं एक अजून एक पॅरेंथेसिस देऊ, म्हणजे त्याचं कंप्लीट झालं. ओके, पहा टेबल चाइल्ड क्रिएटेड म्हणजे child table foreign key assign करून रेडी झाला आपणाला. आता select star from child. Okay, तर रन ह्याला करू आपण. तर डेटा आता इन्सर्ट केला नाही, आता डेटा इन्सर्ट करायचा आपण. काय डेटा इन्सर्ट करू शकतो? जे आपल्या पेरेंट टेबलमध्ये I D आहे ना तीच इन्सर्ट करू शकतो, दुसरं केलं तर घेत नाही. हे आपलं कॉन्सेप्ट आहे. Insert into child, H I L child. Okay, value द्यायची. ओके, व्हॅल्यूज घाला. पहिली I D one, दुसरं लिहू, काय पण आपण देऊ शकतो. ठीक आहे, राम म्हणून द्यायचं. ओके, ब्रॅकेट कंप्लीट करा. पहा वन रो इन्सर्ट झालं. ठीक आहे, select star from one row insert झालं. तर अजून एक रो इन्सर्ट करू. पहा अजून एक रो इन्सर्ट करू. इथं चाइल्ड I D दुसरे देऊ, दोन नंबर, इथं देऊ श्याम म्हणून. ओके, श्याम म्हणून देऊ. तर हे पण रो आपण इन्सर्ट करू. तर दोन रो इन्सर्ट झालं, पाहा आता. ओके, पहा, दोन रो इन्सर्ट झालं. आपण काय कॉन्सेप्ट शिकलो होतो? जे पेरेंट टेबलमध्ये डेटा आहे तेच इन्सर्ट करतो आपण, दुसरं डेटा इन्सर्ट करायला गेलं तर घेत नाही. आता इथं तीन देऊ, इथं काय तर देऊ, शिरी म्हणून देऊ, इथं काय तर देऊ. ठीक आहे, आता डेटा इन्सर्ट होते का पहा. म्हणजे पेरेंट टेबलमध्ये आपला डेटा कुठला कुठला आहे तर तुम्हाला दाखवतो ते पण पहिलं पहिलं दाखवूनच नंतर ना प्रोग्राम. पेरेंट पेरेंटमध्ये डेटा कुठला आहे आपला? सिलेक्ट स्टार फ्रॉम पेरेंटमध्ये पेरेंटमध्ये फक्त आपण प्रायमरी की दिले पेरेंट I डीवरती, त्याच्यामध्ये फक्त दोनच डेटा आहेत, वन टू. हे काय करतं आपलं डेटा व्हॅलिडेट करतं. ह्या टेबलमध्ये पेरेंट I D असलं तरच फक्त चाइल्डमध्ये इन्सर्ट करायला देतं परमिशन, नाहीतर देत नाही. आता बघा, मी व्हॅल्यू थ्री दिली I D, तर इन्सर्ट होत आहे का बघा, सांगते बघा. इंटिग्रिटी कन्स्ट्रेंट, जसं की डाटा इंटिग्रिटी करतं, एफ के I D म्हणून आपण व्हायलेशन करतं म्हणून सांगते. पेरेंट के मध्ये ती I D नाही म्हणून सांगतं, समजलं ना? तर आपण त्याच्यामध्ये I D देऊन बघू तेव्हा इन्सर्ट होते का बघू. Insert into insert into parent, okay, insert into parent values याच्यामध्ये देऊ तीन देऊ, आपण तीन दिलं नव्हतं ना, ठीक आहे म्हणून नाव देऊ. ओके, ब्रॅकेट कंप्लीट झालं, रन केलं तर याच्यामध्ये वन रो इन्सर्ट झाला. आता पेरेंट टेबलमध्ये डेटा पाहू. आता वन रो इन्सर्ट केलं म्हणजे I D number three insert केलं. मगाशी श्री इन्सर्ट होत नव्हतं, तर आता पाहू आपण इन्सर्ट होते का नाही. पहा, वन रो इन्सर्ट झाला, श्री आता इन्सर्ट झाला, बरोबर. आता चेक करा, इन्सर्ट झाला. हे आपलं काय म्हणलं, पहिलं काय कॉन्सेप्ट होतं फॉरेन कीचं, पहिलं डेटा व्हॅलिडेट करतं आणि आहे का फक्त, मग नंतर ना ह्याच्यामध्ये दुसऱ्या टेबल पे चाइल्ड टेबलमध्ये इन्सर्ट करतं. ही गोष्ट झाली. आता आपण डिलीट करूया, कुठलं पेरेंट टेबल डिलीट करायला प्रयत्न करू, होतं का बघू. डिलीट नाही, ड्रॉप करू. ठीक आहे, पूर्ण मला टेबलच ड्रॉप करायचं म्हणून सांगतो मी. ड्रॉप टेबल पेरेंट, ठीक आहे, म्हणजे टेबल आपला सिंटॅक्स आहे. आपण ड्रॉप करायला पाहू, ड्रॉप होतं का नाही म्हणतं बघा. आता का ड्रॉप म्हणत नाही, फॉरेन की दिलं म्हणते, unique primary key table refer by foreign key म्हणतं, त्यामुळे इरर होतं, ती आपण ड्रॉप होऊ शकत नाही, डिलीट होऊ शकत नाही. समजलं ना? आता समजून घ्या, आपलं पेर चाइल्ड टेबलमधलं delete from child, okay, where child I D, where child I D is equal to one दिला. ठीक आहे, where child I D one दिलं की चाइल्ड I डीमधलं एक डिलीट करायचं म्हणून सांगितलं, वन रो डिलीट झालं. ओके, तेव्हा काय होतं, चाइल्ड टेबलमध्ये एक डेटा नाही. आता पाहून घ्या, ही पेरेंट टेबलमध्ये तर तीन डेटा आहेत, ते ड्रॉप नाही ना, इथं आहे, समजून घ्या. इथं बघा तीन डेटा आहेत, चाइल्डमध्ये एक आता डिलीट केला आपण. ठीक आहे, आता आपण पेरेंटमधलं सेमच, आता एक डिलीट केलं ना आपण, आता चाइल्डमध्ये पण एक डिलीट करू. हे बघा, आता चाइल्डमधलं डिलीट केलं नाही आपण, आता काय करायचं, पेरेंटमधलं डिलीट करायचं. Delete from parent where parent I D is equal to one. आता पेरेंट I D one ह्याच्यामध्ये डिलीट केली ना, तर ह्याच्यामध्ये डिलीट होते का पाहू. पहा, वन रो डिलीटेड. का डिलीट झालं का म्हणजे चाइल्डमध्ये पण नाही ही I D, त्यामुळं पेरेंटमधली डिलीट झाली. इन केस चाइल्डमध्ये ती डेटा असला तर पेरेंटमध्ये पण डेटा डिलीट होत नाही. I hope की आपल्याला हे दोन्ही पण कॉन्सेप्ट एकदम क्लिअर झाले असेल. ओके, तर आपण दुसरं पाहू आता कसं अल्टर कसं करायचं. ओके, आता आपण शिकलो की कसं आपण क्रिएट करायचं शिकलो सिंटॅक्स, बरोबर. आता आपण ऑलरेडी माझ्याकडे एक सिंटॅक्स आहे बाबा, ठीक आहे. त्याला आपण माझ्याकडे डेटा आहे, दोन टेबल आहेत, त्याला दोन्हीला पण प्रायमरी की नाही. इन केस प्रायमरी की असली तर पण बी फॉरेन कीला दुसरं रेफर करतो ना, त्याच्यामध्ये मला foreign key असाइन करायचे, त्यावेळेस असं कसं करतो, अल्टर टेबलचा महत्त्व घेऊन आपण अल्टर टेबलचं करू शकतो. ठीक आहे, तर पहा आता आपण काय करू, दोन्ही पण टेबल ड्रॉप करू. Okay, drop table child, child drop केलं काय होतं बघा, drop child table, child table drop केलं की मग पेरेंट टेबल पण ड्रॉप होऊ शकतो. पेरेंट टेबल पण आपण आता ड्रॉप करू, ड्रॉप पेरेंट टेबल. आता दोन्ही पण टेबल ड्रॉप झाले. ठीक आहे, आता बघा दोन्ही टेबल ड्रॉप झाले की आता दोन्हीला पण चेक करू. इथं का बघा, याला स्टार फ्रॉम पेरेंट, आता ही पण टेबल ड्रॉप झाले म्हणजे नाही डेटा. ठीक आहे, बघा डेटा not exist होते. तसंच select star from child. Okay, हे पण आहे का बघा, हे पण नाही का, म्हणजे आपण दोन्ही पण ड्रॉप केलं. तर आपण आता टेबल क्रिएट करू, जसं की माहिती आहे ही हीच मी टेबल क्रिएट करतो. ठीक आहे, आता काय करू आपण ह्याला प्रायमरी की असाइन करू, क्रिएट टेबल पेरेंट म्हणून. ओके, क्रिएट टेबल पेरेंट हे प्रायमरी की असाइन करून आपण एक टेबल इन्सर्ट करू, म्हणजे पेरेंट टेबल क्रिएट झालं. ठीक आहे, त्यामध्ये काय करू आपण डेटा सेम इन्सर्ट करू, एक डेटा इन्सर्ट झालं, अजून एक डेटा इन्सर्ट करू. हे आपलं काय झालं आता पेरेंट टेबल आपण क्रिएट झालं. ओके, पहा इथं पेरेंट टेबल आता क्रिएट झालं. आता आपण चाइल्ड टेबल क्रिएट करू. ठीक आहे, चाइल्ड टेबल अगोदर क्रिएट करायचं, त्यावेळी काय आपण इथं एक आपण काय करू चाइल्ड टेबल क्रिएट करू, पण त्याला आपण foreign key असाइन करायला नको, तसंच करू create create table child. Okay, इथं काय देऊ data type child I D, I D number data type असतं. ओके, not null म्हणजे not null. Okay, आणि चाइल्ड नेम, चाइल्ड नेम हे राहतं वेअर कॅर. ओके, हे आपलं टेबल झालं. हे फक्त जस्ट आपण सिम्पल टेबल क्रिएट करू. ओके, पहा चाइल्ड टेबल क्रिएट झाला, आपण कुठली I D assign केली नाही, कुठलं पण कन्स्टंट असाइन केलं नाही, not null केलंय ह्याला. ठीक आहे, तर इथं पहा हे रन करून पहा. आता ह्याच्यावरती चाइल्ड टेबलमध्ये आपण डेटा इन्सर्ट करायचा आहे. ठीक आहे, ही इन्सर्ट, आता डेटा इन्सर्ट इंटू करू, insert into child. Okay, values, ह्याला काय नाही, आता कुठला पण डेटा घेऊ शकतो. ओके, वन दिलं, आणखीन टू दिलं, वन हे दिलं, नाव काय पण देऊ आपण. ठीक आहे, ब्रॅकेट झालं, इन्सर्ट करा, रेशमा म्हणून नाव दिलं. ओके, तर रन करा. वन रो इन्सर्ट झालं. त्याला आपण foreign key असाइन केली नाही, म्हणजे इनकेस आपल्याजवळ foreign key असाइन नसलेला व्हॅल्यू असले की कसं करायचं, मी तुम्हाला अल्टर करायचं सांगासाठी आपण हे टेबल क्रिएट करून तुम्हाला दाखवले. ओके ओके कीर्ती म्हणून दिलं. ओके, इथं व्हॅल्यू टू देऊ. ओके, हे रन केलं तर दोन रो इन्सर्ट झालं, बरोबर. आता बघा सिलेक्ट स्टार फ्रॉम दोन रो इन्सर्ट झालेलं दाखवतो डेटा. ह्याच्यामध्ये बघा आता रिफ्रेश करू, कन्स्ट्रेंट कुठलं तर अप्लाय झालं काय पाहू आपण. चाइल्ड टेबलमध्ये दोन्हीमध्ये पण पाहू. ठीक आहे, इथं बघा चाइल्ड टेबल आपल्याला माहिती आहे, चाइल्ड टेबल जायचं, नंतर ना कन्स्ट्रेंटमध्ये जायचं. कन्स्ट्रेंटमध्ये कुठलं पण कन्स्ट्रेंट नाही. ओके, इथं बघा कुठलं पण कन्स्ट्रेंट चेक कन्स्ट्रेंट दिलंय आपलं, नॉट नलचं एक दिलं म्हणजे पेरेंट I डीला तेवढंच, दुसरं कुठलं कन्स्ट्रेंट नाही, बरोबर. तसंच आपल्याजवळ कुठलं होतं पेरेंट होतं, बरोबर. येत आहे पहा पेरेंटमध्ये प्रायमरी की आपण असाइन केले. ओके, हे आपल्याला दोन लक्षात आहे. तर आता foreign key कसं चाइल्डवरती चाइल्डवरती कसं करायचं आपण आता पाहू. ठीक आहे, जसं सिंटॅक्स आहे तसं लिहायचं. आपल्याकडे दोन टेबल आहेत, आता पेरेंट आहे चाइल्ड आहे, ऑलरेडी क्रिएट केलं. इथं पहा foreign key constraint कसं सिंटॅक्स आहे तसंच लिहायचं. Alter table, okay, alter table लिहिलं. ओके, अल्टर टेबल चाइल्ड कुठला आहे चाइल्ड टेबल, बरोबर. चाइल्ड टेबल आपण असाइन करायचं. ओके, तर काय केलं इथं अल्टर टेबल केलं, नंतर ॲड कन्स्ट्रेंट केलं यायचं, add constraint add constraint P K new म्हणून देऊ आपण, P K new I D म्हणून एक कन्स्ट्रेंटचं नाव देऊ. ठीक आहे, नंतर ना पी के न्यू दिलं, नंतर ना काय करायचं foreign key असाइन करायचं, foreign key, बरोबर. कुठल्या टेबलला द्यायचं आपण आता चाइल्डलाच देऊ, चाइल्ड I डीला. पहिल्या टेबलला आपण त्याचं पण पेरेंटमध्ये हे दिलं आहे ना primary key, कुठं primary key असाइन केलं आहे ना तिथंच आपण द्यायला लागतं, ते एक लक्षात राहू द्या. ठीक आहे, references, okay, parent table, okay, references parent, ठीक आहे, पेरेंट टेबलचं नाव लिहायचं, कुठल्याला लिहायचं पेरेंट I डीलाच. ठीक आहे, पेरेंट I D लिहायचं, ब्रॅकेट कंप्लीट करा. ठीक आहे, तर आपण आता रन करू, काय होतं पहा. ऑलरेडी आता foreign key असाइन केली नव्हती तिथं, बरोबर. आता पहा अगोदर मी रन करायचं तुम्हाला अगोदर दाखवतो. ठीक आहे, आता काय इथं डेटा या रेफरन्स केला नाही आपण. ठीक आहे, तर इथं डेटा बघा अजून एक इन्सर्ट होऊ शकतो. इथं बघा इन्सर्ट इंटू इथं तीन दिला ना डेटा, तीन डेटा काय पण लिहा, कीर्ती रामू म्हणून देऊ. ठीक आहे, मी रामू म्हणून दिलं. हे बघा, इन्सर्ट इंटू चाइल्डमध्ये होतं, एक रो इन्सर्ट झालं. ठीक आहे, काय होतं आता का म्हणजे आपण ह्याला foreign key असाइन केलो नाही, फक्त पेरेंटमध्ये दोनच डेटा आहेत. जसं माहिती आहे की आपल्याला पेरेंटमध्ये पहा, आता पहिलं क्रिएट करायच्या वेळी किती होतं, फक्त दोन डेटा होतं. तिसरा डेटा का ह्याच्यामध्ये चाइल्डमध्ये इन्सर्ट झाला का म्हणजे आपण ह्याला foreign key असाइन केलो नाही. आता foreign key असाइन करू. foreign key असाइन करायच्या अगोदर आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे दोन्ही पण कसं रेफरन्स करता येईल तेवढाच डेटा राहिला पाहिजे अगोदर. ठीक आहे, तर आपण आता एक नवीन डेटा इन्सर्ट केलेला डिलीट करू. Delete table child, okay, where child where child I D is equal to three. आता आपण एक इन्सर्ट केलेला कुठला डेटा होता, इन्सर्ट केलेला व्हॅल्यू थ्री होती ना, त्याच्यामुळे हे अगोदर डिलीट करू, नंतर ना ते डिलीट होतं. सॉरी सॉरी आपण इथं चुकी केलंय, डिलीट फ्रॉम लिहायचं होतं, टेबल लिहिलं. ओके, तर ह्याचा डेटा इन्सर्ट करू. चाइल्ड इन्सर्ट केलं की आपल्याला काय डिलीट झाला. आता आपल्याला इन्शुअर करायचं की दोन्हीमध्ये डेटा तेवढाच राहिला पाहिजे गड्या म्हणून, तेव्हाच होतं. आता बघा दोन्हीमध्ये डेटा म्हणजे parent I D child I D one two one टूच आहे. ठीक आहे, आता आपण ह्याला काय करू, रन करू. आता अल्टर करू, हे टेबलचं अल्टरचं सिंटॅक्स आहे. ठीक आहे, काय झालं, टेबल चाइल्ड अल्टर्ड, म्हणजे आता टेबल चाइल्ड काय झालं, अल्टर झालं, बरोबर. तर पाहू आपण चाइल्ड टेबलमध्ये जाऊ अगोदर, इथं चाइल्डमध्ये गेला. आता बघ कन्स्ट्रेंटमध्ये जावा, foreign key असाइन झालं. मगाशी नव्हतं ना, आता foreign key असाइन झालं. आता पाहू, आता ह्याच्यामध्ये जाऊन आता डेटा इन्सर्ट करायला पाहू. रामूचा डेटा मगाशी इन्सर्ट केला नाही, आता इन्सर्ट करायला जाऊ का बघा, आता होत नाही. का म्हणजे आपण आता foreign key असाइन केली, समजलं ना. मग foreign key असाइन नव्हती तेव्हा काय होतं, तर डेटा काय पण इन्सर्ट होतात. आता काय केलं, रेफरन्स घेऊन फॉरेन कीचा डेटा असाइन केला, तर आता त्यामुळे काय होतं, डेटा व्हॅलिडेट करतं मगच इन्सर्ट करतं. I hope की आपल्याला हे कॉन्सेप्ट क्लिअर झाला असेल. ओके, तर बाय मित्रांनो, आपणाला हे व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रांनी, कॉलिग्सनी, जे बी शिकणार आहेत त्यांना शेअर करा. ठीक आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या कॉन्सेप्टवरती. तोपर्यंत बाय.